तर दिलीप वळसे पाटील यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. मंचरमधल्या करजगाव इथे शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. शेतकरी सन्मान योजनेतनं कर्ज माफी उपलब्ध. वळसे पाटील यांची आज आंदोलकांशी चर्चा होणार आहे आणि ही चर्चा करून अद्याप ठिय्या आंदोलन सुरूच असल्याचंही कळतंय. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव तालुक्यातल्या मंचरमध्ये त्यांच्या निवासस्थानासमोर नेवासा तालुक्यामध्ये करजगाव इथे शेतकऱ्यांचं हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. काल रात्रीपासून हे आंदोलन सुरू आहे. मात्र सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आंदोलकांची भेट घेतली आहे, मागण्या समजावून घेतल्यात, मात्र तरीही आंदोलन सुरूच आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अविनाश पवार आपल्या सोबत आहेत. अविनाश, नेमकं काय म्हणणं आहे आंदोलकांचं?
ज्या पद्धतीने आपण पाहतो की काल संध्याकाळपासूनच इथं जे नेवासा तालुक्यातल्या करजगावचे शेतकरी आहेत ते इथे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचं जे निवासस्थान आहे मंचरमध्ये या ठिकाणी येऊन धडकलेले आहेत. त्या ठिकाणी रात्री देखील ते 2 ते 3 तास ठिय्या आंदोलन करत होते. मात्र आपण जर इथे पाठीमागे पाहिलं तर आज सकाळी देखील त्यांचं हे ठिय्या आंदोलन हे असंच सुरू आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अशा आहेत की श्री शिव छत्रपती सन्मान योजना जी आहे 2017ची, त्याच्यामध्ये जी काही कर्जमाफी केली गेली ती त्यांना कर्जमाफी अद्यापही मिळालेली नाही आणि यासाठी त्यांनी हे ठिय्या आंदोलन आता त्यांच्या घरासमोर केलेलं आहे.
योजना आम्हाला अजिबात नको आहे.
त्यांचं असंही म्हणणं आहे की आता यामध्ये केवळ करजगावचे शेतकरी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे जवळजवळ 6.5 लाख शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी वंचित आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच ह्या प्रश्नाला त्यांनी आता वाचा फोडण्यासाठी तिथे जे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या निवासस्थानाच्या काही अंतरावर आता हे ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि आता त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी त्यांनी रात्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी देखील फोनवरून संपर्क साधला.
या योजनाच्या आम्हाला तुम्ही मगाशीच सांगितलं, आमच्या तरुण मुलांच्या पोटाला काम द्या, त्यांना रोजगार द्या, महागाई कमी करा. सगळ्यात महत्वाचा मुद्दा शेतीमालाला उत्पादन 1000 भाव द्या, ही आमची त्या ठिकाणी अनेक वर्षाची आम्हाला द्या. या नको. 12वी 10,000, डिप्लोमा 10,000, 10,000, 25,000. कोण भीक मागायला तुमच्या दारात आले होते आणि आज ते पैसे घेऊन आज कर्जमाफी म्हणजे ते राज्य सरकारचे कुठून हे पैसे येणार आहेत?
त्यांनी देखील या संदर्भात विचार करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र तरी देखील ते शेतकरी हे त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत.
मला राज्य कर्जबाजारी करायचं का देश कर्जबाजारी करायचा?
आता त्यांना जोपर्यंत आश्वासक असे काही भूमिका मिळत नाही तोपर्यंत ते इथून उठणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता आमची घटना मान्य नाही केली आपण पैसे काय काय शेजारच्या राज्यात देशांमध्ये काय चाललंय हे आपण पाकिस्तानमध्ये काय चाललंय आपला बांगलादेश तुम्हाला आमचा पाकिस्तान करायचा आहे का?
इथे प्रशासन देखील मोठ्या प्रमाणावर तैनात केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर इथे पोलिसांचा फौजफाटा देखील आहे आणि हा जो परिसर आहे तो बॅरिगेटने सगळा बंदिस्त केलेला आहे आणि जे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आहेत ते सकाळी इथे येऊन या आंदोलकांशी संवाद साधतील असं सांगण्यात आलं होतं.
आमचा श्रीलंका करायचा म्हणजे पैसे का लोकांना लोकांना ऐकून सवय नाहीये, आम्हाला कष्टाची सवय आहे. आम्हाला आमच्या कष्टाचा घामाचं द्या, तुमच्या या भिकेच्या योजना आम्हाला अजिबात नको, ही आमची या ठिकाणी मागणी.
मात्र अजून देखील त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या स्पष्ट झालेल्या नाहीये. त्याच्यामुळे आपण इथे जे काही आंदोलक आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत की काय सांगाल की तुम्ही इथे कशासाठी आला आहात आणि एकूण तुम्ही किती लोक आहात, तुमची काय मागणी?
खरं तर जे शेतकरी कर्जमाफी योजनेपासून वंचित आहेत त्या लवकरात लवकर कर्जमाफी द्या आणि आम्हाला तुमच्या योजना नको, आम्हाला कोणत्या योजना नको, फक्त आमच्या शेतीमालाला फक्त हमी भाव द्या, अशी मागणी या करत आहे.
आम्ही नेवासा करजगाव इथून 12 तारखेला स्थानिक उपोषणासाठी बसलो होतो शेतकरी आणि काल सकाळी 11 वाजता करजगाव नेवासा तालुका इथून आम्ही 70 ते 80 शेतकरी मोटरसायकल रॅलीना महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, सहकार मंत्री यांच्या निवासस्थानी आहे.
टाइम्स now मराठीसाठी सचिन तोडकर, मंचर.
मी या ठिकाणी आंदोलनासाठी आलेलो आहे. धरणा आंदोलन आमच्या ठिकाणी चालू आहे. मला एकच मुद्दा सांगायचा आहे की छत्रपती शिवाजी सन्मान किसान योजना जी सरकारने लागू केली 2017ला, त्यामध्ये सरकारने काही लोकांना लाभ दिलेला आहे. आता आमच्या गावातले जर 212 शेतकरी आज त्या लाभापासून वंचित आहे. त्याचं 2017 ते आता 2024 पर्यंत 7 वर्ष त्या लोकांचे खाते बंद झालेले आहे. त्याला आर्थिक पुरवठा हा बंद झालेला आहे, कारण त्यांच्या उतार्यावरती तो बोजा पडलेला आहे. त्याचा परिणाम त्यांच्या मुलींच्या विवाहासाठी होतोय, मुलांच्या शिक्षणासाठी होतोय, शेतकऱ्याची अतोनात हालापेष्टा होऊ राहिली. हे सरकार शेतकऱ्यांसाठी अशी दुटप्पी भूमिका घेत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमच्या हक्कासाठी आम्ही इथं आलेलो आहे. जर सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, जर उद्योगपतीचे हजारो करोड रुपये जर कर्ज ते माफ करू शकतं, या बळीराजाचं एक छोटंसं कर्ज माफ करू शकत नाही, ही आमची शोकांतिका आहे. कारण शेतकऱ्यांनी रात्रंदिवस शेतीत कष्ट करून ह्या देश पोसायचा, त्याला बळीराजा म्हणायचं, इलेक्शन आलं म्हणजे गोंडस अशा उपमा द्यायच्या, लाखाचा पोशिंदा म्हणायचं, भारत देशाचा कणा म्हणायचं. पण आज त्याला गेल्या 7-5 वर्षापासून त्याला मातीत काढण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. माझं मत आहे 288 खासदार आमदार आणि 48 जर खासदार आहे, त्यांच्या किती मुलं असे आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये मला दाखवून द्या. शेतकऱ्याच्या पुत्रांनी आज देश राखवायचा, बॉर्डर गोळ्या छातीवर झेलायच्या आणि या मातीत या काळ्या आईची सेवा या शेतकऱ्यावर अहोरात्र करायची. जर शेतकऱ्याला न्याय मिळत नसेल, जर त्याला लोकशाहीच्या मार्गाने जाऊन देत नसेल, आज छत्रपती शिवाजी सन्मान निधी ही योजनेचा आज हायकोर्टाचा आमच्याकडे ऑर्डर आहे. जर हायकोर्ट जर शासनाला ऑर्डर करत आहे हे पात्र शेतकरी आहे यांना हा लाभ मिळाला पाहिजे, जर हे शासन हायकोर्टाला मानित नाही, हे शासन लोकशाहीला मानित नाही, हे शासन शेतकऱ्याला मानत नाही, म्हणजे मानतं कोणाला, कोणाच्याच याच्यावर.
नक्कीच नक्कीच अविनाश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय अतिशय आक्रमक अशा पवित्रामधले हे शेतकरी आहेत आणि अजूनही मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे ठिय्या आंदोलनावरती ते ठाम आहेत.